नमस्कार, आज मी बनवणार आहे पालकाची खूप छान आणि खूप स्वादिष्ट recipe. आपण पराठे वगैरे नेहमीच खातो, पण मी पराठा पण बनवला एक नवीन पद्धतीने आणि खूप छान असे फ्लॉवर पण बनवलेत मी, तर छान लागतात खायला. तर चला आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीसाठी. छान एकदम नवीन पद्धतीचा पराठा पण आणि ते छोटे छोटे छान फुले पण. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी छान फ्रेश एकदम पालक घेतलेली आहे. थोडासा कोथिंबीर आणि लसूण कळ्या घेतल्या आहेत पाच सात. तर पालक हे एकदम छान मी तोडून घेतली. आता हे स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे. माझी पालक धुवून झाली. आता मी हे बारीक कट करून घेणार आहे. तर सगळी पालक अशी बारीक एकदम कट करून घ्यायची व्यवस्थित, जशी मी घेतलेली आहे. बघा छान झाली कट करून. असंच मी बाकीची राहिलेली पालक पण कट करून घेते. आणि तसंच मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि थोडीशी मोहरी जिरं घातलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता घातला आहे दोन पानं आणि लसूण हा मी ठेचून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घातली. तसंच हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर थोडंसं नमक घातलं आणि आता यामध्ये मी हे पालक घालणार आहे. हे छान परतून घेणार. आता मी हे तीन ते चार मिनिटे व्यवस्थित पहिले शिजवून घेणार आहे, एकदम मऊ होईपर्यंत. झाकण ठेवलं आहे मी आणि तुम्ही बघा आपोआप त्याला पाणी पण थोडं सुटायला लागलं. एकदम मऊ अशी शिजव शिजवून घ्यायची पूर्ण पालक. तर माझी पालक छान शिजून झाली. आता मी त्यामध्ये एक चम्मच लाल तिखट घातलं आहे, एक दीड चम्मच. तसंच अर्धा चम्मच मी हळद घातली, थोडासा गरम मसाला आणि हे पण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला नमक घालायचं काम नाही आहे, मी आधीच घातलेलं होतं. आता मी हे शेंगदाणा कूट घातलं आहे, थोडं जाडसर कुटलेलं होतं माझं. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत एक ते दोन मिनिटे छान वाफ काढून घ्यायची. मस्त छान वाफ काढून झाली आणि पालक एकदम रेडी झाली पालकाची भाजी. बघा आता मी हे थंड होऊ देणार आहे आणि मी हे गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे, छान एकदम मऊ असा गोळा मळून घेतला आहे. तर त्याची छान छोटीशी अशी पाती करायची आणि त्यामध्ये ती पालकाची बनवलेली जी भाजी आहे आपली ती त्यामध्ये घालायची अशा प्रकारे. आणि पूर्ण एकदम पूर्ण सगळं बंद करून घ्यायचं त्याचं तोंड आणि छान असा गोळा करून छान चपाती अशी लाटून घ्यायची. खूप छान पराठा लागतो हा, बनवाय बनवायला पण खूप सोपी आहे, लगेच होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. मुलांना जर पालक आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पालकाचा पराठा बनवा, नक्की खातील.
तेल किंवा तूप लावून छान हा शेकून घ्यायचा. मी तर तेल लावलं आहे, तुम्हाला लागेल तर तुम्ही तूप पण लावू शकता. आणि आता परत मी छोटे छोटे गोळे केलेत आणि यामध्ये पण मी आता छान अशी पाती छोटीशी करून घेणार आहे आणि त्याच्या आतमध्ये परत मी पालकाचं जे भाजी बनवली ती भरवणार आहे आणि छान एक नवीन पद्धतीने असं फूल तयार करून घेणार आहे. असं काहीतरी नवीन केलं आहे तर मुलांना खूप आवडतं. तुम्ही पण नक्की करा, खूप आवडीने खातील. माझा बाळ पण खूप आवडीने खातोय. आणि मी हे हिरवे मटर घेतलेत त्यामध्ये लावायला. मी सर्व फुलं तयार करून घेतले आणि छान आता हे तळून घेणार आहे. तळल्यानंतर खूप छान लागतात खायला. मस्त असं बनवून झाली बघा, छान तळल्या जात आहे, मस्त तळल्या गेलेत बघा. पराठा आणि आपले फ्लॉवर दोन्ही पण रेडी झालेत. आणि आता केचप घेतलं आहे, त्याबरोबर खायला घ्यायचं किंवा नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी जे तुम्हाला आवडत असेल ते त्याबरोबर खायला घ्यायचं, खूप छान लागते. मी पण खाऊन बघितलं, मस्त झालेत बघा. पराठा किती छान झाला आहे. पराठा पण बघते खाऊन, मस्त एकदम टेस्टी झालेत असे. असं छान छान नवीन recipe बघत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की पराठा आणि तुम्ही हे जे नवीन recipe बनवलेली आहे बघा, बनवा. बाय.